नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, 1 मार्च 2024 म्हणजे की आज आणि आत्ताच एक अत्यंत महत्त्वाचा GR हा महिला व बालविकास विभागातर्फे आलेला आहे. नेमकी GR हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन 2023 ते 24 या चालू आर्थिक वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष 2235 B 906 अंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला हा महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 1 मार्च 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला हा नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण प्रस्तावना आणि शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात की नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना मागणी क्रमांक 101 मुख्य लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 102 बालकल्याण 15 बालसंगोपन योजना संगोपन व काळजी 1501 बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 2235 B 906 या लेखाशीर्षकाअंतर्गत सन 2023 ते 24 या वित्तीय वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी अपुरा असल्याने सन 2023च्या पावसाळी अधिवेशनामध्ये रुपये 13,613.43 लक्ष इतका निधी अतिरिक्त निधीचा पुरवणी मागणी प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला आहे. सन 2023 ते 24 या वित्तीय वर्षाकरिता स्वयंसेवी संस्था तसेच जिल्हा स्तरावर बालसंगोपन योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना उपरोक्त लेखा शीर्षकाअंतर्गत अर्थसंकल्पित केलेला निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जो काही निधी होता तो निधी 2023 ते 24 या वित्तीय वर्षासाठी जी काही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना जी काही होती यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या निधीसाठी हा अपुरा हा पडत होता आणि त्यासाठी सन 2023च्या पावसाळी अधिवेशनामध्ये 13,613.43 लाख एवढा जो काही निधी आहे तो निधी अतिरिक्त निधीसाठी पुरवणी मागणी हा केला होता आणि तो मंजूर करण्यात हा आला आहे. तो निधी वितरणासाठीच हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, नेमकी त्यापैकी किती निधी हा वितरणासाठी हा या शासन निर्णयाद्वारे हा केला जाणार आहे तेही आपण सर्व समोर पाहूयात.
पाहूयात शासन निर्णय सन 2023 ते 24 या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 102 बालकल्याण 15 बालक संगोपन योजना संगोपन व काळजी 1501 संगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 2235 B 906 या लेखाशीर्षकाअंतर्गत वित्त विभागाने सहमती दिल्यानुसार रकाना क्रमांक 3 नुसार 95 कोटी 29 लाख फक्त इतका निधी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही पुरवणी मागणी ही करण्यात आलेली होती त्यापैकी जे काही रक्कम असणार आहे ती या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्याची ती म्हणजे की 95 कोटी 29 लाख इतका जो काही निधी आहे तो आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर नेमकी यापुढील तक्ताही आपण समजून घेऊयात. त्या तक्त्यामध्ये आपल्याला कळेल की नेमकी कुठले लेखाशीर्षासाठी हा जो काही निधी आहे तो वितरित हा केला जाणार आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण उद्दिष्टे म्हणजेच लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 02 समाज कल्याण, 102 बालकल्याण, 15 बालसंगोपन योजना संगोपन व काळजी, यानंतर 1501 बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम, 2235 B 906 31 सहाय्यक अनुदाने वेतनोत्तर. यासाठी जो काही अर्थसंकल्पित अंदाज जो काही होता तो म्हणजे की 190 कोटी 97 लाख 43 हजार एवढा हा होता. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 54 कोटी 84 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित हा केला गेलेला आहे. आणि प्रस्तावित वितरण जे काही आहे या शासन निर्णयाद्वारे ते म्हणजे की 95 कोटी 29 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता यापुढील अपडेट आपण समजून घेऊयात. सदर निधी हा वितरणाकरता वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 30 मे 2023 मधील तरतुदींचे पालन करण्याबाबत आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दक्षता घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सदर निधी जो काय आहे तो वितरित जो ज्यावेळेस करणार आहे त्यावेळी येथील वाचा क्रमांक 1 येथील जे काही शासन निर्णय दिनांक आहे 30 मे 2023 मधील जे काही तरतुदी असणार आहेत त्यांचे पालन करण्याबाबतचे जे काही दक्षता जी काही घ्यावायची आहे ती म्हणजे की महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनीही ती दक्षता ही घ्यायची आहे. यानंतर जे काही आहे ते म्हणजे की हा शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 58/व्यय 6 दिनांक 19 फेब्रुवारी 2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा जो काही शासन निर्णय आहे तो वित्त विभागाने जे काही अनौपचारिक संदर्भ क्रमांक जो काही होता 58/व्यय 6 दिनांक 19 फेब्रुवारी 2024चा त्या अन्वये हा जो काही आहे त्याच्या सहमतीस अनुसरूनच हा जो काही आहे तो निर्गमित हा करण्यात आलेला आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संकेतांक 202402291352590330 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही विषयाचा संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, बातमी आहे, जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल. आणि असेच नवीन नवीन GR updated बातम्या ही मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. अशाच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.